तर उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात महाविकास आघाडीचा जोरदार मोर्चा सुरू आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं धारावी पुनर्विकास प्रकल्पाविरोधात आज या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मोर्चासाठी धारावी टी जंक्शन इथे मोठ्या संख्येनं महाविकास आघाडीचे कार्यकर्ते जमले. ही थेट दृश्य आपण बघू शकतो, ही थेट दृश्य मुंबईतली आहेत. धारावीच्यासाठी पुनर्विकास प्रकल्पाला विरोध करत उद्धव ठाकरे हे मैदानात उतरलेले होते. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं धारावी पुनर्विकास प्रकल्पाविरोधात मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. उद्धव ठाकरे स्वतः या मोर्चाचं नेतृत्व करणार आहेत. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात सर्व पक्षीय अर्थात महाविकास आघाडीतला प्रत्येक पक्ष या मोर्चात सामील झालेला आहे. उद्धव ठाकरे स्वतः या मोर्चाचं थोड्याच वेळात नेतृत्व करणार आहेत. मात्र या ठिकाणी महाविकास आघाडीचे तिन्ही पक्षातले कार्यकर्ते, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना ठाकरे गट हा मोर्चासाठी जमलेला आहे. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या विरोधात, अदानींविरोधात या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मोर्चासाठी धारावी टी जंक्शन इथे मोठ्या संख्येनं महाविकास आघाडीचे कार्यकर्ते जमायला सुरुवात झालेली आहेत. मनोज कुलकर्णी आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. मनोज, फक्त ठाकरेंच्या नेतृत्वात ठाकरे गट नाही तर मविआचा हा मोठं शक्ती प्रदर्शन दिसतंय या ठिकाणी, काय अधिक अपडेट?
अगदी अगदी बरोबर आहे. आज धारावी बचावच्या निमित्तानं ठाकरे गटाच्या वतीने हा मोर्चा काढण्यात येत आहे. बीकेसी पर्यंत हा मोर्चा जाणार आहे आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली पाहायला मिळते आहे. आणि आता हा जो मोर्चा आहे आणि बीकेसी कडे जायला सुरुवात केलेली आहे. अरविंद सावंत आहेत, किशोर पेडणेकर आहेत, असे जे नेते आहेत ते यामध्ये आहेत. त्याचबरोबर जी आघाडी आहे त्या आघाडीचे घटक पक्ष जे आहेत, मग ते काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा कम्युनिस्ट पक्ष असेल, या सगळ्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेले आहे. आणि आता सुरुवात झालेली आहे, मोठ्या प्रमाणात गर्दी सुद्धा जमलेली आहे आणि या गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांचा सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त तैनात करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. आता हा मोर्चा सुरू झालेला आहे आणि हा सुरू झाल्यानंतर कलानगर जंक्शन आहे, तिथून उजव्या बाजूला बीकेसीचे जे मैदान आहे त्या मैदानाकडे जी सभा होणार आहे तिकडे आता सुरुवात झालेली पाहायला मिळते आहे.
मनोज, उद्धव ठाकरे किती वेळात या ठिकाणी सामील होतील?
हा सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार उद्धव ठाकरे कलानगरच्या थोडं समोरून या मोर्चामध्ये सहभागी होणार असल्याची माहिती मिळत आहे. त्याचबरोबर यामध्ये आदित्य ठाकरे सुद्धा असणार आहे आणि मोर्चाला सुरुवात झालेली आहे, तसे तसे नेते सुद्धा या ठिकाणी यामध्ये सामील होत असल्याचं पाहायला मिळत आहे.
मनोज, मुंबईतले महाविकास आघाडीचे कोणकोणते मोठे नेते या मोर्चात सहभागी असतील?
आता आत्ताच्या परिस्थितीमध्ये फक्त या ठिकाणी वर्षा गायकवाड येणार आहेत असं समजतंय, परंतु काँग्रेसचे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे मोठे नेते आहेत ते सुद्धा सामील होणार असल्याचं शिवसेना उबाठा गटाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. परंतु आता नेमके कोण कोण आहे, कारण काल विधानसभेचं अधिवेशन जे आहे ते नागपूरला सुरू आहे आणि तिकडनं हे सगळे नेते मंडळी जी आहे ती सुद्धा येणार असल्याचं उबाठा गटाच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे.
नक्की, धन्यवाद मनोज दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तुमच्याकडनं वेळोवेळी अपडेट्स आम्ही घेत राहू. तर धारावी टी जंक्शनवरनं हा मोर्चाची थेट दृश्य आपण लाईव्ह बघतोय. धारावी ते बीकेसी मैदान असा हा मोर्चा असेल. अ, द-, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या मोर्चात सहभागी झालेले आहेत. क-, कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्तेही दिसत आहेत. अदानींच्या कार्यालयावर ठाकरे गटाच्या नेतृत्वात हा मोर्चा निघणारे उद्धव ठाकरे हे स्वतः या मोर्चाचं नेतृत्व करतील.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
Zee चोवीस तास.